नमस्कार मित्रांनो, BRILLIANT ACADEMY आपल्या चॅनलवर आपण जी स्कॉलरशिपची सिरीज सुरू केली आहे त्यामध्ये आता पुढचा टॉपिक आहे संख्येची विस्तारित मांडणी. ओके, तर बघा संख्येची विस्तारित मांडणी म्हणजे काय? आता संख्या आहे, विस्तारित म्हणजे मोठी मांडणी. ओके, एवढंच आहे. विस्तार विस्तार या शब्दाचा अर्थ काय? विस्तार केलेला, त्याला आपण म्हणू एक्सपांड केलेलं किंवा मोठं केलेलं असं. तर आता कसं ते बघूया. मग आता संख्येला स्थानिक किमतीच्या बेरजेच्या रूपात मांडणे म्हणजे त्या संख्येचे विस्तारित रूप आहे. आता संख्ये दिलेली जी संख्या असेल त्या संख्येच्या स्थानिक किमती आपण पाहिल्या, त्या स्थानिक किमती काढायच्या आणि त्याच आपण बेरजेच्या रूपात मांडणार आहोत, म्हणजेच आपण विस्तारित रूप तयार झालं असं म्हणू शकतो. आता पुढे मी तुम्हाला सांगते, बघा हा पुढचा जो कॉलम दिलाय दश हजार स्थान दिले, एकक दशक शतक हजार दश हजार. ओके, एकक स्थानचा जो काही अंक असतो इथं दिलेलं पण आहे, स्थानिक किमती काढण्यासाठी वरील संख्यांनी गुणावे, या संख्यांनी गुणायचे. एकक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढायची तर एकाने गुणावं लागेल, दशक स्थानच्या अंकाची स्थानिक किंमत काढायची तर दहाने गुणावं लागेल आणि शतक स्थानच्या अंकाची काढायची आहे तेव्हा शंभराने. तसंच हजार स्थानच्या अंकाची किंमत स्थानिक किंमत काढायची म्हणजे आपल्याला हजाराने गुणावं लागेल त्या संख्येला. आणि दशक दश हजार स्थानच्या अंकाची जर आपल्याला स्थानिक किंमत काढायची त्या अंकाला आपल्याला दश हजार म्हणजे दहा हजार या संख्येने गुणावं लागेल. आता उदाहरणासकट आपण एकदा <clears throat> समजून घेऊया. एक्झाम्पल आहे पंच्याऐंशी हजार तीनशे बारा ही संख्या आहे. पहिले आपण आता तिला प्रत्येक संख्येला गुणून कसं काढतो आपण विस्तारित रूप ते मी तुम्हाला आता एकदा सांगणार आहे. आता बघा जो फर्स्ट वाला पहिला वाला अंक आहे काय आहे आठ, कोणत्या स्थानाला येतो दश हजार. बघा पहिल्या पण त्याला ते पण लिहून घेऊया. एकक दशक, हम्म हे एकक दशक <clears throat> शतक हजार आणि दश हजार. बघा आता दश हजारला येईल आपला आठ, हजारला पाच, शतकला तीन, दशकला एक आणि एककला दोन. हे झाले. तर आता आपल्याला एकक दश हजार पासून आपण घेऊया. दश हजारला अंक कोणता आहे आठ, त्याला कोणत्या संख्येने गुणायचंय तर दहा हजाराने. ओके झालं. नेक्स्ट प्लस करत चालायचं. नेक्स्ट वाला फाय. आता पाच हजार स्थानी आहे म्हणून हजाराने गुणणार आहे. नेक्स्ट तीन शतकस्थानी, शतकस्थानी म्हणजे शंभराने. ओके, पुढचा अंक एक जो की दशकस्थानी म्हणून दहाने.
पुढचा दोन जो एकक स्थानी आहे, एकक स्थानी असल्यावर आपण कशाने गुणतो? दोन गुणिला एक, एकाने. ओके, हे झालं विस्तारित रूप. आता आपण हे असंही लिहू शकतो बघा. हम्म, हे एक प्रकारे झालं, तर दुसऱ्या प्रकारचं आपण बघूया. आता मला सांगा, आठ गुणिला दहा हजार, आपलं उत्तर काय मिळतं आपल्याला? ऐंशी हजार. अधिक पाच गुणिला हजार, पाच हजार. ओके, तीन गुणिला शंभर, तीनशे. अधिक दहा गुणिला एक, दहा. अधिक दोन गुणिला एक, दोन. झालं. बघा, दोघं पद्धतीने आपण हे काढले. ही पद्धत सुद्धा योग्य आहे आणि ही सुद्धा योग्य आहे. ओके, आता तुम्ही ही जी दोन नंबरची जी पद्धत सांगितली ती तुम्ही आधीपासून काढता. बघा, आपल्याला स्कूलमध्ये अगदी दुसरी, तिसरी, चौथी हे झालेलं आहे आपलं. आपल्याला नवीन काय आहे, हे गुणाकाराच्या रूपात जे मांडलेलं आहे आपण, हे नवीन आहे. ओके, तर तुम्हाला हे इथपर्यंत समजलं. ओके, आणखी एक उदाहरण घेऊन आपण समजून बघूया. ओके, नेक्स्ट वाला एक एक्झाम्पल घेऊन बघूया. चला, एक्झाम्पल मध्ये आपण घेऊया अठरा हजार सातशे अठ्ठावन्न अठ्ठ्याण्णव. ओके, ठीक आहे. चला, आता हिचं विस्तारित रूप काढायचंय. पुन्हा तेच एकक दशक शतक हजार, एकक दशक शतक हजार आणि दश हजार. चला किमती टाकायच्या. दश हजारला एक, हजारला आठ, शतकला सात, दशकला नऊ आणि एककला आठ. पुन्हा तेच करायचंय. काय करायचं? दश हजार स्थानी एक आहे म्हणून त्याला दहा हजाराने गुणायचं. ओके, नेक्स्ट प्लस करायचं. नेक्स्ट नंबर आठ आहे. आता याला कशाने गुणावं लागेल? तो हजार स्थानी म्हणजे मग हजाराने गुणावं लागेल. ठीक आहे. पुढची संख्या सात, जी की शतकस्थानी आहे. शतकस्थानी असल्यावर आपल्याला काय करावं लागेल? शंभराने गुणावं लागेल. अधिका पुढची संख्या, पुढची संख्या काय आहे? नऊ. नऊ काय आहे? दशक स्थानाला आहे म्हणजे कशाने गुणावं लागेल? दहाने. पुढची संख्या आठ, आठ आहे बरं का, आठ एकक स्थानी आहे. सॉरी, इथं गुणायला हवं. हा, एकक स्थानी आहे म्हणजे मग एकाने गुणावं लागेल.
ठीक आहे, तर हे झालं संख्येचं, या संख्येचं विस्तारित रूप. कोणतं? हे गुणाकार पद्धतीमध्ये. आता यालाच तुम्ही या पद्धतीमध्ये, बेरजेच्या पद्धतीमध्ये पण करू शकता. ठीक आहे, आपल्याला काय सांगितली आहे या संख्येची, आता संख्येच्या स्थानिक किमतीला बेरजेच्या रूपात मांडणे. मग आता स्थानिक किंमत झाली, तिला आपण बेरजेच्या रूपात मांडलंय, बघा बेरीज करत गेलोय है ना. तर हे अशा प्रकारे तुम्ही संख्येचं विस्तारित रूप काढू शकता. ओके, ठीक आहे. तर हा बघा, आता ही दोघं उदाहरणं तुम्हाला छान समजली. तुम्ही छान असे असे उदाहरणं घेऊन जर प्रॅक्टिस केली तर तुम्हाला संख्येची विस्तारित मांडणी अगदी सोपं जाईल. आणि असेच उदाहरणं आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊया. आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंटमध्ये नक्की कळवा. आणि अशा छान छान व्हिडिओसाठी आपल्या BRILLIANT ACADEMY चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.